नमस्कार. काय सांगाल आपण, अध्यक्षपदी आपल्याला निवड आपली करण्यात आलेली आहे भारतीय जनता पार्टी, काय सांगाल?
भारतीय जनता युवा मोर्चाच्या वार्डाच्या महामंत्र्यापासून सुरुवात झाली. काम करता करता कालांतराने काम करत असताना जेव्हा संघर्षाचा आमचा काळ होता 2014च्या अगोदरचा, मग 2019चा जो उद्धव ठाकरेंची सरकार होती तो एक काळ होता. ह्या संघर्षाच्या काळामध्ये काम करणारे एका सामान्य परिवारामध्ये जन्मलेल्या एका सामान्य कार्यकर्त्याला आज युवा मोर्चाचे अध्यक्षपद भारतीय जनता पक्षाने माझ्यावर, माझ्या पक्षश्रेष्ठींनी दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. माननीय नितीनजी गडकरी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी आणि विशेष आभार जे आमच्या नागपूर शहराचे अध्यक्ष जे आहे दयाशंकरजी तिवारी, मी त्यांचे मनापासून आभार मानतो. तसेच आमच्या नागपूर शहरातले सगळे आमदार माननीय कृष्णाभाऊ खोपडे, माननीय प्रवीणभाऊ दटके, माननीय मोहनभाऊ मते, माननीय संदीपजी जोशी, माननीय माजी आमदार गिरीशजी व्यास, विकासभाऊ कुंभारे, माननीय मानेसाहेब, नागो गाणार साहेब आणि आमचे संघटन मंत्री कोटेकर साहेब आणि त्याचबरोबर संजयजी भेंडे साहेब, मी सगळ्या पार्टीच्या सर्व श्रेष्ठ नेत्यांचे मनापासून आभार मानतो, जे आमच्यासारख्या एका छोट्याशा कार्यकर्त्यांना युवा मोर्चाच्या नागपूर शहर अध्यक्षपदावर जबाबदारी दिली. ज्या पक्षाचे युवा मोर्चाचे शहराचे अध्यक्ष माननीय गडकरी साहेब होते, देवेंद्रजी फडणवीस साहेब होते, कृष्णाभाऊ खोपडे होते, दयाशंकरजी तिवारीजी स्वतः 87मध्ये अध्यक्ष होते, त्याचप्रकारे संदीप भाऊ होते, प्रवीणदादा होते आणि आज आमच्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याले याच्यावर संधी दिली शहराचे अध्यक्षपदावर, हे आमच्यासाठी एक सौभाग्याची गोष्ट आहे. आणि या जागृतीश्वर मंदिरामध्ये आज सोमवारचा दिवस आहे, अनादिकाल भगवान शंकराचे दर्शन करून आम्ही आमच्या कामाची सुरुवात केलेली आहे.
कशा प्रकारची मोर्चे बांधणी असणार आहे? येणाऱ्या काही काळातच निवडणुकाचा वेळ आलेला आहे, काय सांगाल?
मोर्चे बांधणे, भारतीय जनता युवा मोर्चाच्या कार्यकर्ता प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक बूथवर, प्रत्येक छोट्या छोट्या एरियांमध्ये आणि गल्ली गल्लीमध्ये युवा मोर्चांची शाखा उद्घाटन करण्याचं काम करेल आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये जाऊन लोकांच्या समस्या ऐकून घेण्याचं सुद्धा काम करेल आणि समाजातल्या शेवटच्या माणसासाठी भारतीय जनता युवा मोर्चाच्या काम दीन दलित शोषित पीडित आणि समाजाच्या अंतिम व्यक्तीसाठी आम्ही सगळे युवा मोर्चाचे काम करू. जिथे अन्याय दिसेल तिथे युवा मोर्चा पहिले धावून जात होता, आताही धावून जाईल आणि पुढेही युवा मोर्चाचा हा प्रवास अविरत सुरू राहील. जिथे जिथे आम्हाला दिसेल की सामान्य माणसावर अन्याय होत आहे, कुठेतरी काय होत आहे, युवा मोर्चा तातडीने गौगंगा आणि भारत मातेच्या रक्षणासाठी सदैव तत्पर राहील.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे युवागण जे आपल्याला बघत आहे त्यांना पक्षाच्या वतीने काय एक आव्हान असणार आहे?
पक्षाच्या वतीने आम्ही हेच सांगत आहोत, की जे देशामध्ये 70 वर्ष काँग्रेसने केलं नाही आहे, ते माननीय पंतप्रधान देशाचे नरेंद्रजी मोदी साहेब यांनी ह्या 12-13 वर्षाच्या कालखंडामध्ये करून दाखवलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की जे भूतो न भविष्यत जे झालं नव्हतं, ते ह्या देशाचे पंतप्रधान आणि ह्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आपण बघून घ्या, देवेंद्रजीचा कार्यकाल बघून घ्या. असे ऐतिहासिक निर्णय आणि ऐतिहासिक काम ह्या देशामध्ये आणि ह्या महाराष्ट्रामध्ये आणि ह्या नागपुरामध्ये झालेले आहे. म्हणून युवकांना एवढीच विनंती आहे, जो काम करते त्याच्या पाठीशी उभे राहा. समाजाच्या शेवटच्या माणसासाठी आणि समाजाच्या अंतिम व्यक्तीसाठी जे लोक काम करते, विद्यार्थी असो, विद्यार्थिनी असो, गंगा असो, गंगा असो, भारत माता असो, यांच्या सेवेसाठी जे लोक तत्परतेने काम करते, अशा लोकांसाठी आपण सदैव युवकांनी त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि कुर्ली महानगरपालिकेमध्ये युवा मोर्चाचा कार्यकर्ता हा प्रत्येक बूथवर, प्रत्येक याच्यावर ताकदीने काम करेल आणि माननीय दयाशंकरजी तिवारी, आमचे शहर अध्यक्ष, त्यांच्या नेतृत्वामध्ये नागपूर महानगरपालिकेवर आपला परत भगवा झेंडा आम्ही फडकवल्याशिवाय राहणार नाही. हे एवढंच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो.